नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
उपोषणला बसायचं कारण काय आणि कशासाठी बसलात?
उपोषण बसायचं कारण हे आहे की सर, यांचे मिस्टर धर्मेंद्र विलास भोसले यांना काय झालं, नळदुर्गमध्ये पहिले त्याच्या खोट्या गुन्ह्यात त्याला उचललं गेलं धर्मेंद्र भोसलेला. नंतर त्याचे आम्ही दोन केसी जामीन करून घेतले. आम्ही एस पी मॅडमला पण निवेदन दिलं होतं. एस पी मॅडम म्हणले आम्ही ह्या मुलाविषयी आम्ही सगळी चौकशी करू, पण त्यांनी काही चौकशी केली नाही मॅडम. स्वतः आम्ही मॅडमला एस पी मॅडमला सुद्धा भेटलो होतो आम्ही. मग त्याला तिथून जामीन केल्यावर आम्ही ते टपाल टाकलो जेलवर. जेलवरून काय केलं, एल सी बीच्या पोलिसांनी एकशे दहा करतो म्हणून उचलून घेऊन गेले. एकशे दहा करतो म्हणून उचलून घेऊन गेले. तिथे गेले, त्याला चौकशी करतो म्हणून त्याला भयानक त्याला मारा मारहाण केली त्या मुलाला. हां, त्याला प्रचंड मारहाण केली. त्याला मारहाण करून त्याच्यावर अजून चौदा चौदा खोटे गुन्हे गुन्हे टाकले त्याच्यावर. ती एकीकडे काय म्हणते आमचा समाज कोण शिकलेला नाही, पण ते पोरगं सध्या बारावी शिकलेला आहे, त्याचं फर्स्ट इयरला सुद्धा ॲडमिशन आहे. एकीकडे म्हणते सरकार म्हणते तुमचे पारधी समाजाचे मुलं शिकलेले नाहीत, आणि शिकलेल्या मुलावर हे पोलीस लोक आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात.
असं कोण म्हणला?
हां,
असं कोण म्हणले शिकलेले नाहीत म्हणून?
हे पोलीस लोकच म्हणतात. पोलीस लोक म्हणतात तुमच्यातले मुलं शिकत नाहीत, आणि शिकलेल्या मुलावर बघा यांनी खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांनी चौकशी कुठलीच केली नाही साहेब, काहीच केलेलं नाही त्यांनी. हां, उगाच दुसऱ्याच्या सांगण्यावरून उगाच दुसऱ्याच्या सांगण्यावरून त्यांनी काय केले की आता ह्यांना आता आता आमच्या दोघांची दुश्मनी आहे, दुश्मनीने ह्यांना नाव घेतले माझं, तर तिने कसली चौकशी केली नाही. शाळेतला मुलगा आहे, कोणी शिकले ना शिकले असं काहीच विचार केला नाही. धरले ह्याला पण धरले ह्याला पण त्याच्यावर चौदा पंधरा गुन्हे टाकून दिले. आम्ही मॅडमना भेटलो तिथं पण आम्हाला काहीच नाही तिथे उत्तर दिलं, काहीच प्रतिसाद दिला नाही. उलट त्या दिवशी त्यांनी काय केलं की एकशे दहा करताना त्यांनी अजून पोलीस का म्हणले, एल सी बीच्या पोलिसांनी मॅडमना का बोलले की आम्ही त्याला पेट्रोलिंग करताना उचलले.
पोलीस का म्हणले त्याला आम्ही पेट्रोलिंग करताना उचलले, पण तसंच काहीच केलं नाही. तिने डायरेक्ट जेलवरून सुटताना त्याला बाहेर येताच त्याला पकडलं गेलं आणि इथून इथून त्याला डायरेक्ट एस पी ऑफिसला आणले. त्याला प्रचंड तिथं मारहाण करून त्याला कुठला तरी सोनार पकडून दे बोलले, सोनार पकडून दे. त्याने सोनार पण पकडून दिला तर मारहाण केलं, काय करणार सांगा? एकच मुलगा, बाकी विचारणारं करणारं कोणीच नाही, काय करणार त्याने एकटा? त्याला मारहाण केली, सोनार पकडून दे म्हणले, त्याला मारहाण केली, चौदा वीस चौदा पंधरा केस टाकले, त्याला लोहाराला पोलीस स्टेशनला दाखल केलेला आहे. हां,
कुठं घडला प्रकरण आहे? कोणतं पोलीस स्टेशन आहे?
नळदुर्ग पोलीस स्टेशनला प्रकार घडला होता सर हे. आता नंतर हे प्रकार झाल्यानंतर त्यांनी नंतर प्रकार जे घडला ते जेलहून घडलेला आहे. दोन गुन्हे टाकले जातो, दोन गुन्हे टाकले सर पहिले जुने गुन्हे. नंतर त्याला जेलहून उचललं गेलं, प्रचंड मारहाण केली त्याला दुसऱ्याच्या सांगण्याहून किंवा काय काय काही असो ते सांग.
किती दिवस झाले?
आता त्याला चार पाच दिवस झाले झाले सर.
ठीक आहे, मग मागणी काय आहे नेमकी?
मागणी त्याच्यावरले सगळे केसेस जे आहेत शिकलेल्या मुलगा त्याच्यावर सगळे केसेस रद्द व्हावं आणि दुसऱ्याच्या सांगण्याहून वगैरे काहीच केसेस करू नये. आणि आम्हाला विचारणारं बोलणारं आमच्या पाठीमागं कुणीच नाही, म्हणून तिने आमचे स- जे स्थानिक गुन्हे शाखा आहे तिने आमचं कोणाचंच काहीच ऐकू येत नाही. प्रत्येकाच्या घरी जा, त्यांचं घर तोड, त्यांचं काय पण कर, हे माणूस कुठे आहे, ते माणूस कुठे आहे.
आणि आमच्या लेडीज लोकांना तर स्वतः त्यांनी काय करतात माहिती आहे का? हे आता लेडीज आहे ती घरात त्यांच्या सगळ्या, आता त्यांनी घरात राहते एकटे एकटे, त्यांच्या घरात जाऊन लेडीजची चौकशी कर, त्यांना काय काय घाण घाण बोला, त्यांच्या घरात सगळं जाऊन विक्र असं सामान वे- हे करा, चेकिंग करा, असलं विचारतात त्यांना
अस्ताव्यस्त करा, सामान अस्ताव्यस्त करा, त्यांचे कपडे काढून त्यांचे सगळे त्यांना चेकिंग करा, त्यांचं सोनं काय आहे त्यांच्याकडे काय, असलं प्रकार गड करते ते L C B
कोण केले?
हे L C B police department.
L C B department.
आता त्यां त्या लेडीज दोन आहेत आमच्यासोबत बघा, त्यांनी ते ते पूजा पूजा के काय का तुझं नाव, त्यांच्या घरी जाऊन तसं स्वतः केले त्यांनी एल सी बी साहेब स्वतः. आवून या गो, आवून या गो.
तुमचं तुमचं काय नाव?
माझं नाव सचिन विरुनाथ शिंदे, राहणार अणदूर. मी सध्या लॉ स्टुडंट आहे, लास्ट इयरमध्ये शिकतोय मी. आमचं फक्त एवढीच मागणी आहे की त्या मुलावरले सगळे गुन्हे त्यांनी रद्द करा आणि आम्हाला योग्य ते न्याय द्यावा, अथवा आम्ही इथून उठणारच नाही. आमरण उपोषण म्हणजे आमरण उपोषण, इथं आम्ही मरून पडू किंवा मरून जाऊ तरी आम्हाला किती दिवस न्याय देणार नाही, आम्हाला हेच बघायचं सर लास्टपर्यंत.
आणि त्यांचे लहान लहान लेकरं आहेत दोघं, त्यांनी ते लहान लहान लेकरं आहेत साहेब.
हां, त्यांचे लहान लहान लेकर बघा, हे लेकरं बघा त्यांचे केवढे केवढे, एवढं सुद्धा पोलिसांना दया येत नाही कोणत्या गोष्टीची. त्यांना फक्त सोनार पाहिजे आणि तिथलं फक्त मुद्देमाल, त्यांच्या मुद्देमाल कशाचा मुद्देमाल ते काहीच करत नाही, त्यांना उगाच मुद्देमाल दे म्हणतात.
निम्म्या रात्री कुठं आणि जाऊन त्यांच्या घरी चौकशी पण केल्या त्या लेडीज.
हां, शिकलेल्या मुलावर सुद्धा असले खोटे गुन्हे म्हणा, आमच्या सुशिक्षित होणार आहे कधी आमचा समाज असं केल्यावर?
उपोषणाला बसलात, काय कारण आणि कशासाठी बसलात तुम्ही?
आम्ही का आमच्या नवरा कोथिंबीर कावेरी धर्मेंद्र भोसले, शिनगाव.
नाव पूर्ण, तुझं पूर्ण नाव बोल. कोणत्या गावचे तुम्ही? राहणार शिंगाव. कारण बोल, म्हणजे बोल तुझं स्टॉप.
बोला मी बोल,
आम्ही कोथिंबीरच्या कामाला तर सर आमच्या नवऱ्याला गपचूप आणून इकडं टाकले केस नवदुर्ग पोलीस स्टेशनला.
काय झालं मी बोलतो.
नऊ.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.